श्री स्वामी समर्थ. पंचवीस जानेवारी दोन हजार चोवीसला गुरुपुष्यामृत योग आहे, तसेच पौष पौर्णिमा आहे. या योगावर महत्त्वाची शुभ कामे केली जातात. सोने खरेदी, वाहन खरेदी अशी महत्त्वाची कामे करतात. या दिवशी औदुंबराला प्रदक्षिणा घालायला सुरुवात करावी. इष्टफल प्राप्ती होते. एकवीस गुरुवार एकवीस प्रदक्षिणा घालाव्यात. आपल्या मनातील इच्छा पूर्ण होतात. एका वेळेस एकच इच्छा मनात असावी. त्यानंतर पुढील इच्छेसाठी पुढे एकवीस गुरुवार करावेत. प्रदक्षिणा घालताना दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा हा मंत्र म्हणावा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.